ओ प्रेम लुटाने वाले, ओ सुधा पिलाने वाले, हरि नाम सुनाने वाले, हरि की कथा सुनाने वाले, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम, तुमको लाखों प्रणाम. माणूस नमस्कार करतो का माहिती आहे? नमस्कार करण्याचं एकच कारण आहे, आपण त्यांना काही देऊ शकत नाही म्हणून नमस्कार करतो. आणि काही वेळेला नमस्कार करतो का, तुम्ही इथून गेलात तर बरं होईल, तुमच्यामुळे आम्ही डिस्टर्ब झालो, तुमचं जाणं हेच आमच्यासाठी उपकार आहेत. आणि नमस्काराचा दुसरा अर्थ, तुमचं येणं हेच आमच्यावर उपकार आहे, तुम्हाला आम्ही काही देऊ शकत नाही. तुमको लाखो प्रणाम, तुमको लाखो प्रणाम. राजाने गुरुजींना प्रश्न केला, गुरुजी सातव्या दिवशी तक्षक येणार आहे, दंश करणार आहे, मला मरायची भीती वाटत नाही, युद्ध पाहिलंय, मरण जवळून पाहिलंय, पण मरण मुक्तीचं पाहिजे. रामायणामध्ये 13-14 लोकांचं मरण खेददायक आहे, सांगितलं, खेददायक. आपल्या मरणाने वशिष्ठांनी भरताला सांगितलंय त्यांच्या मरणात खेद व्यक्त करायचा, राजा दशरथाच्या मरणात खेद व्यक्त करू नका. कारण कहे राम कहे राम कहे राम कहे राम कहे राम, 6 वेळा राम राम म्हणून त्यांनी देह ठेवलाय. राजा भाग्यवान आहे तो. एखाद्याने काही विचारलं तर लगेच त्याला तोडू नका, त्याला त्याला त्याचं अभिनंदन करा, त्याचं कौतुक करा. भाग्यवान. अरे पूर्वी रघुकुळामध्ये खटवांग नावाचा राजा होता, त्याच्याकडे 1 तास उरला होता आणि त्याला 1 तासात देव मिळाला. तुझ्याकडे जवळजवळ 175 तास आहेत, तुला देव नक्की भेटेल. डॉक्टरकडे पेशंट गेला ना की डॉक्टरने पेशंटला पाहिल्याबरोबर सांगायचं तुम्हाला काहीही झालेलं नाही, अर्ध्या तासात बरे व्हाल. एवढ्या एका वाक्यात तो अर्धा बरा होतो. डॉक्टर जर म्हणला तुमचं काही खरं नाही, रोगिया कैसे निजिये, रोगी कसा जगेल?
डॉक्टरची जशी जबाबदारी आहे, पेशंट मरणाच्या दारात असला तरी त्याचं मनोबल आत्मबल वाढवायचं, तसं साधूची जबाबदारी आहे. तुका म्हणे महापातकी पतीत, तुका म्हणे महापातकी पतीत.
मुक्त हेळा
एक क्षण जरी साधूची भेट झाली, एक क्षण जरी देवाची एक झलक पाहिली तरी त्याला असं वाटलं पाहिजे, बस आज माझ्या उद्धाराची पायरी चढलो, आजपासून माझा उद्धार होणार. मरणाला घाबरू नका, संसाराची चिंता करू नका, फक्त मरण मंगल कसं होईल याचा विचार करा. जसं भीष्मदेवापुढे देव समोर आले मरताना, आपल्या समोर देव आले पाहिजे. देव नाही तर साधू आला पाहिजे. देव साधू कोणी येत नसेल तर देवाचं नाव आलं पाहिजे. अंतकाळी ज्याच्या नाम आले मुखा, तुका म्हणे सुखा पार नाही.
नामाले तुका म्हणे सुखा पार.
मरताना माणसं मोठी मुलगी आली नाही, धाकटी मुलगी आली नाही, जावई आला नाही, ते काय वाचवणार आहेत का? तेही मरणारच आहेत, त्यांचंच खरं नाहीये. आणि ते पण आले, ते पण वाट बघतात. ते बाजूला जाऊन विचारतात, सही केली का म्हाताऱ्याने? सही केली? गळ्यात चैन होती 3 तोळ्याची, बघा जरा तपासून. मग ते बायकोच्या कानात सांगतो, ती बायको रडता रडता ते छातीवर पडते, मग असं गळ्यात, बाबा तुमच्याशिवाय मी कशी सुखी होईल. आणि बाबाने चुकून डोळे उघडल्यावर काय होईल? यद्गत्वा. हे रडणारे पण फार गमतीचे असतात. एखादा उशिरा जर आला तर त्याने जर फारच स्टेशन पासून आवाज काढला तर हे म्हणतात, राहू दे आताच तो आलाय, आपल्या गाड्या थकल्या, त्याचा आवाज बसल्यावर मग बघू. मिले सुर मेरा तुम्हारा. कबीर कहे कमाल मेरा है, कमाल कहे कबीर मेरा है. न कबीर कमाल का, कमाल कबीर का, ये तो जन्म देने का नाता है.
कोण आपलंय सांगा ना? हे मनातून गेलं पाहिजे आणि एकच निश्चय झाला पाहिजे. सर्व संगी वीट आला, सर्व संगी वीट आला,
हा सर्व संगी वीट आला, सर्व संगी वीट आला,
तू एकला आवडसी, तू एकला आवडसी, सर्व संगी
वीट आला, सर्व संगी वीट आला.
वीट आला. सगळ्यांनी हाकलल्यावर मंदिरात येऊ नका. आता तुमच्यापैकी बाबा काही सुट्टी आहे म्हणून आलेत, काही आपल्या देवाचा कार्यक्रम आहे, आपला कार्यक्रम आहे म्हणून आलेत, काही महाराजाला बरं वाटावं म्हणून आलेत, काहींना घरून हाकलून दिलंय म्हणून आलेत. जा मंदिरात. काल गुलाबजाम होते, आज जिलेबी तरी असेल. येताना दोन पोरांना बांधून घेऊन या. आणि काहींनी पत्रिका बघितल्यावर कोणाकोणाच्या पंक्ती आहेत आणि ओळखीचं असेल तर मग उद्या काय आहे, पनीर टिक्का करा, पालक पनीर करा. त्यांनी जर फोन करून सांगितलं, सांगायचं येताना पनीर तुम्ही घेऊन या. तू एकला आवडसी, देव आवडला पाहिजे. देवाच्या आणि साधूच्या आवडीचे व्हा, जगाच्या आवडीच्या भरू जग होऊ नका. जग आवड बदलत राहतं, सीझन बदलला माणूस बदलला. जे निवडून आलेत ना 5 वर्षासाठी ते बदलतात, तर तुमचं काय आलंय? त्यांना बदलतात लोक. खरे आई बापाला सोडतात, सासू सासरे माझे मायबाप. आणि सासरा फक्त एवढंच म्हणतो, आमच्याकडेच पडलेला असतो. अर्थ काय घ्यायचा? अरे कुत्र्यासारखं पडलेला असतो असा त्याचा अर्थ घ्यायचा. संतांचं तसं नाही. पडो निराहीन
तै ठाई संतांचे पायी काही आणगा विठोबा.
उगाच संताची, न मागे न करी काही तुझी आणगा विठोबा.
अजून एक गोष्ट सांगितली, राजा वाचावं ऐकावं असं पुष्कळ काही आहे, आयुष्य जाईल, जन्म जाईल, पण कळणार नाही. त्यापेक्षा भगवंताचं चिंतन करायचं, नामस्मरण करायचं. राजाला काही प्रश्न विचारले, तुला ज्ञान हवंय, धन हवंय, सौंदर्य हवंय, अमर व्हायचंय, काय कोणत्या देवतेची उपासना केली म्हणजे काय मिळतं हे सांगितलं. सौंदर्य पाहिजे, गंधर्वाची उपासना कर. सुंदर पत्नी पाहिजे, उर्वशीची उपासना कर. ज्ञान पाहिजे, महादेवाची उपासना कर. सत्ता पाहिजे, ब्रह्मदेवाची उपासना कर. आणि केवळ मोक्ष पाहिजे, केवळ केवळ वासुदेवाची उपासना कर. तीव्रेण भक्तियोगेन यजेत पुरुष परम, यजेत पुरुष परम. तीव्र भक्तियोगाने, अत्यंत तळमळीने केवळ माझ्या परमात्म्याचं चिंतन कर, काय होईल? मुक्त होशील. क्रममुक्ती सद्यमुक्ती सांगितली, ध्यानयोग सांगितला, स्थूल आणि सूक्ष्म ध्यान सांगितलं. मोठ्यात मोठा देव आहे आणि लहानात लहान देव आहे. अणोरणीयान महतो महीयान, अणु रेणू परमाणूपेक्षाही लहान आहे. तो दिसत नाही तरी आहे आणि दिसतोय तो पण आहे. जे दिसतंय ते त्याचंच रूप आहे, जे दिसत नाही ते पण त्याचंच रूप आहे. अव्यक्त निराकार नाही जाकार, जेथोनी चराचर हरी. तुझ सगुण म्हणो की
निर्गुण रे,
तुझ सगुण म्हणो की
निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे, तुझ सगुण म्हणो की निर्गुण रे.
सगुण निर्गुण एको गोविंदु रे, सगुण निर्गुण एको गोविंदु रे, एको गोविंदु रे, एको गोविंदु रे, एको गोविंदु रे. अनुमानेना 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 अनुमानेना. सगुण निर्गुण
एको गोविंदु रे, सगुण निर्गुण एको गोविंदु रे, गोविंदु रे, गोविंदु रे, गोविंदु रे. अनुमानेना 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 अनुमाने अनुमाने.
अनुमानेना. जिच्याबरोबर 40 वर्ष संसार करतात तिचं मन कळलं नाही तर देवाचं आणि साधूचं मन कधी कळेल, कधी कळेल? एकच उदाहरण सांगतो, थांबतो. एक मनुष्य लंगडत चालत होता. समोरून दोन डॉक्टर आले, दोघेही हाडाचे स्पेशलिस्ट. एक म्हणतो याला पोलिओ झाला असेल म्हणून लंगडतो, एक म्हणतो त्याचा ॲक्सिडेंट झाला असेल म्हणून लंगडतो. जवळजवळ आला, त्याला विचारलं, का रे तुला पोलिओ झालाय, का रे तुला अपघात झाला, ॲक्सिडेंट झालाय? तो पण खेड्यातला होता, जरा हुशार होता. तो म्हणला मला पोलिओ झालाय का अपघात झालाय नंतर, पण तुम्ही कोणी ते पहिले सांगा. तुमच्या गळ्यात टाय दिसतंय, तुम्ही लईच हायफाय दिसताय, सांगा काय? त्यांनी सांगितलं आम्ही दोघे हाडाचे स्पेशलिस्ट आहोत, डॉक्टर आहोत. यांनी अमेरिकेत सर्व्हिस केली 30 वर्ष, मी इकडे भारतात सर्व्हिस करतो 25 वर्ष. आमच्या दोघाचा अंदाज आहे, तो लंगडताना दिसला आम्हाला, यांना वाटतं पोलिओ झालाय आणि मला वाटतं तुला ॲक्सिडेंट झालाय, खरं सांग काय झालं? तो म्हणला मला पोलिओ झालेला नाही, ॲक्सिडेंट झालेला नाही. मग लंगडतो का? ते म्हणले माझ्या पायात चामड्याची चप्पल आहे, अंगठा तुटला म्हणून लंगडतो. समोरच्या चालणाऱ्या माणसावरून जर आपण अंदाज करू शकत नाही तर जो एवढं जग चालवतं त्याचा काय अंदाज करणार आहे? चीटी के पैर में घुंघरू बजते हैं, वो भी साहिब सुनता है. चीटी के पैर में घुंघरू बजते हैं, वो भी साहिब सुनता है. मुंगी केवढी, तिचे पाय केवढे, तिच्या पायातले घुंगरं केवढे, त्याला ऐकायला जातात. आणि तुमचा नुसताच आरडाओरडा झाला, विठ्ठल विठ्ठल, अरे हो हो. देवाला जाग करता का आयुष्यातून जाग करता काय माहित, थोडी तरी गोडी पाहिजे. आमचे ते मोतीराम दादा एक दिवशी गाणगापूरला गेले होते आणि ते गाणगापूरला ते झरोक्यातून दर्शन आहे. त्यांनी काय केलं, अशी फुलं फेकली तिथून. ती फुलं फेकल्यावर ते ब्राह्मणांनी धरलं, इकडे इकडे, तुम्ही काय केलं? म्हणले फुलं टाकले. टाकली का फेकली? म्हणले फेकली. मग त्यांनी गोड उत्तर दिलं. देव काय म्हणले, सचिन तेंडुलकर काय तुझी फुलं कॅच करायला, इथं ठेव ना, देवाला पोचतील ती. कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा श्रुतस्वभावा करोमि यद्यत् सकल परस्मै नारायणायेति समर्पयेतत्, नारायणायेति
समर्पये.
नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
हरी नारायण नारायण नारायण
हरी नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
लक्ष्मी नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
बद्री नारायण नारायण नारायण
स्वामी नारायण नारायण नारायण
स्वामी नारायण नारायण नारायण
माय बाप नारायण नारायण नारायण
माय बाप नारायण नारायण नारायण
हरी माय बाप नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
हरी नारायण नारायण नारायण
हरी नारायण नारायण नारायण
हरी नारायण नारायण नारायण
हरी नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण
हरी नारायण नारायण नारायण
नारायण नारायण नारायण.
लक्ष्मी नारायण भगवान की. आज इथे थांबूया, बाकीचं चिंतन उद्या करू. गोपाल कृष्ण भगवान माऊली ज्ञानेश्वर
भगवान की जय. महाराज की जय.
जय जय श्री
जय श्री राधे श्याम.